घोटाळे समोर येत, कथितरित्या घोटाळे समोर येत आहेत. काय नवीन माहिती मिळते का तुम्हाला? काय या संदर्भात?
आजचा लोकसत्ता, आजचा लोकमत, सगळी महाराष्ट्राची वर्तमानपत्र काढून बघा तुम्ही. प्रत्येक वर्तमानपत्रात एकच गोष्ट आली आहे, हेडलाईन आहे, अग्रलेख आहेत की महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं स्कॅम. मोठं याच्यासाठी म्हणते, नंबरनी अनेक मोठी झाली, पण लाडकी बहीण, आई वडिलांनंतर सगळ्यात पवित्र नातं कुठलं असतं तर ते भाऊ आणि बहिणीचं पवित्र नातं असतं. त्या पवित्र नात्याचा सगळ्यात मोठा अपमान जर कोणी केला असेल तर त्या महाराष्ट्राच्या सरकारने केला आहे. पाच चार हजार आठशे कोटी रुपयाचा घोटाळा, स्कॅम आहे हा. आणि ह्याची इन्क्वायरी, ह्याच्यासाठी एक तीन गोष्टी केल्या पाहिजेत. एक, तातडीने एक व्हाईट पेपर, या सगळ्याचं ऑडिट आणि ह्याचं इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे. याचं कारण असं की माझे काही प्रश्न आहेत महाराष्ट्राच्या सरकारला की दोन कोटी अडतीस लाख महिलांना तुम्ही ही योजनेचा लाभ दिला, त्याच्यातल्या आत्ता सव्वीस लाख म्हणजे दहा टक्क्याहून जास्त महिला या पहिल्या टप्प्यात इलेक्शन झाल्यानंतर बरोबर त्यांनी त्याच्यातून काढलेले आहेत. माझा प्रश्न आहे, काल तुमच्याच सगळ्या चॅनलवर दाखवण्यात आलं की ह्याच्यात पुरुष देखील आले. आपण एक एक टप्प्याने घेऊया. मला सांगा, हे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हेच भारतीय जनता पक्ष आमची चेष्टा करायची. बघा, तुमचे प्रधानमंत्री कैलासवासी राजीव गांधीजी म्हणायचे की एक रुपया इथून जातो आणि दहाच पैसे पोचतात, हे आम्ही ऐकलेलं आहे. त्याच्यानंतर जेव्हा मनमोहन सिंग साहेबांचं सरकार आलं तेव्हा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरचं पहिली योजना कोणी सुरू केली तर ती प्रधानमंत्री कैलासवासी मनमोहन सिंग साहेबांनी केली. त्याच्यानंतर अर्थातच ती भारतीय जनता पक्षाने यशस्वीपणे एनडीए सरकारने केली, हेही मी मान्य करते. पण ह्या पार्श्वभूमीवर जर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर जे डायरेक्ट पैसे जातात ते पुरुषांच्या अकाउंटमध्ये कसे गेले? मग बँक डिपार्टमेंट कसं हे केलं? हा प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर शंभर टक्के पैसे दुसऱ्यांनीच नेले ना म्हणजे. मग जर अकाउंट पुरुषाचं होतं मग महिलांचे पैसे पुरुषांच्या अकाउंटमध्ये गेलेच कसे? आणि तुम्हाला सांगते, जेव्हा लाडकी बहीण योजनेचे जे सांगतायत आधार कार्ड द्यावं लागतं, बँकचे डिटेल्स द्यावे लागतात, प्रूफ द्यावं लागतं, मग हे सगळं प्रूफ देताना मग हे चुकीच्या ठिकाणी गेलंच कसं? हा दुसरा. तिसरा मुद्दा, आपल्या सगळ्यांची मुलं फॉर्म भरतात शाळेचा, point one point one percent mark नाही मिळाला तर तो फॉर्म रिजेक्ट होतो. विम्याचा योजना, शेतकरी विम्यासाठी फॉर्म भरतो तो रिजेक्ट होतो, स्कॉलरशिपसाठी मुलं फॉर्म भरतात तो रिजेक्ट होतो. मग लाडकी बहीण योजनेमध्ये पुरुषांनी आणि जे त्यांच्या सगळ्या रिक्वायरमेंटमध्ये बसत नाहीत असे पण फॉर्म मग त्या सिस्टीमनी रिजेक्ट कसे नाही केले? मग ही सिस्टम, ही टेक् तंत्रज्ञान कुठलं काढलं? डिजिटल इंडिया होतं ना, मग डिजिटल इंडियाच्या तंत्रज्ञानामध्ये विम्यात शेतकऱ्याला रिजेक्शन होतं, महिलांना मुला मुलांना ॲडमिशनमध्ये रिजेक्ट मुलं होतात, त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही डॉक्टरकडे जाता, ती कुठली योजना महाराष्ट्र सरकारची, त्याच्यात आयुष्यमान, त्या आयुष्यमानमध्येही त्याच्यात लोक रिजेक्ट होतात. म्हणजे आरोग्याला रिजेक्ट, शिक्षणाला रिजेक्ट, त्याच्यानंतर विमाला रिजेक्ट. मग लाडकी बहीण योजना इलेक्शनच्या बरोबर तीन महिने आधी कशी काय लाडकी बहीण योजनेने आत्ता जे रिजेक्ट केले त्यांना आधी रिजेक्ट केलं नाही? हे स्कॅम नाही तर नाही तर काय? त्याच्यानंतर तीन महत्वाच्या स्कीम्स आहेत, शिक्षण, आरोग्य आणि महिलांच्या आधी स्कीम. या तिन्हीला कटे ह्याचे नंबर्स माझ्याकडे आहेत, मी तुम्हाला देऊ शकते. म्हणजे आरोग्य, शिक्षण आणि महिलांच्याच बाकीच्या स्कीम, या सगळ्या स्कीमला कट दिला आहे. महाराष्ट्र सरकारने स्वतः कबूल केले, जे तुमच्या सगळ्या चॅनल्सनी दाखवलं की हे लाडकी बहीण योजनेमुळे जो लोड आला त्याच्यामुळे आम्ही हे कट केले. ते मी म्हणत नाही आहे, सरकारची कबुली आहे. त्यानंतर शेतकरी, शिक्षक, कॉन्ट्रॅक्टर तिघांच्या आत्महत्या गेल्या काही महिन्यात झाल्या. मकरंद आबा पाटलांनी असेंब्लीमध्ये महाराष्ट्राच्या कबूल केलंय की दर तीन तासाला जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च, म्हणजे फक्त दोन हजार पंचवीसचं मी सांगते, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च तीन महिन्यामध्ये साडेसातशे शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या तीन महिन्यात. म्हणजे हिशोब काढला तर दर तीन तासाला महाराष्ट्रात एक शेतकऱ्याची आत्महत्या होते. विचार करा तुम्ही. आणि कर्जमाफी करणार झाली नाही. आता या सगळ्या परिस्थितीत हा सगळा या लाडक्या बहीण योजनेचा लेखालोखा, जो बहिणींना पैसे दिले आनंद आहे, मी त्या स्कीमचं स्वागत करते, पण त्याच्यात जर भ्रष्टाचार होणार असेल आणि तो छोटा मोठा नाहीये, चार हजार आठशे कोटी रुपयाचा स्कॅम भ्रष्टाचार या स्कीममध्ये झाला, या पहिल्या टप्प्यातला आहे. अजून किती नावं करतील, आता हे इलेक्शन आल्यावर आणि काय या स्कीमचं होईल याचं उत्तर माझ्याकडे नाही. पण महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती ही गंभीर आहे हे मी एकटी म्हणत नाहीये, राज्यातले अनेक मंत्र्यांच्या स्टेटमेंट्स तुमच्या सगळ्या मीडियामध्ये आलेले आहेत आणि सरकार कबूल करते आणि data speaks louder than words, म्हणजे डेटाच सांगतोय ना आपल्याला. त्याच्यामुळे ह्या मी विनंती करते महाराष्ट्र सरकारला की याच्यावर एस आय टी बसवा. आणि मला प्रश्न पडतोय की ज्यांनी फॉर्म भरून कोणी घेतले आणि कसे घेतले आणि हे सव्वीस लाख फॉर्म पहिल्या टप्प्यात रिजेक्ट कसे नाही झाले, मग कुठलं सॉफ्टवेअर होतं, कुठली स्कीम होती, स्कीमचा हे सॉफ्टवेअर वाचूनच घोटाळा आहे ना, हा काय छोटा मोठा घोटाळा नाहीये. आणि हा घोटाळ्याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल, हे पूर्ण सरकार त्याला जबाबदार आहे. आणि त्यांचंच म्हणणं आहे की हे सगळ्यात चांगलं चालणारं डिपार्टमेंट आहे. तर महाराष्ट्र सरकार म्हणतंय की त्यांचं महिलांचं डिपार्टमेंट हे सगळ्यात चांगलं चालतं आणि त्याच्यातच चार हजार आठशे कोटी रुपयाचा जर घोटाळा निघत असेल आणि चुकीच्या पद्धतीने ही कामं झाली असतील तर त्याला जबाबदार महाराष्ट्रात संपूर्ण सरकार आहे आणि ह्याचं उत्तर महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना द्यावंच लागेल.
ताई, अमित तटकरे त्यावेळेस याच्या मंत्री होत्या, ज्यावेळेस हे फॉर्म भरून घेण्यात आले, पुन्हा एकदा त्यांना त्याच खात्याचं मंत्री केलेलं आहे आणि त्याच खात्यामध्ये हा कथितरित्या मोठा घोटाळा आकडेवारीनुसार आपल्याला पाहायला मिळतोय.
काही काही दिवसांपूर्वी.
काही कारवाई.
एक तर माझं म्हणणं आहे, अदिती तटकरे या एक युवा नेत्या आहेत, त्यातून एक महिला आहे, त्याच्यामुळे मी अदिती तटकरेवर कधीही काहीही आरोप प्रत्यारोप करणार नाहीत, कारण का मला माहिती आहे सरकार कसं चालतं. आणि तुम्हाला आठवत असेल की हे सरकारची जेव्हा स्कीम अनाऊन्स झाली तेव्हा सगळ्यात पुढाकार कोण करत होतं, त्यातले मंत्री, उपमुख्यमंत्री हे कार्यक्रम ड्राईव्ह करत होते. त्याच्यामुळे एक महिलेवर मी आरोप करणार नाही, मी त्या महिलेला त्याच्यासाठी जबाबदार ठरणार नाही. तो सरकारचा प्रोग्राम आहे, सरकारची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि सरकारने त्याचं उत्तर दिलं पाहिजे. आता पुरुषांनी याची जबाबदारी घेतली पाहिजे, कारण का हा सरकारची जबाबदारी नाही आहे. बघा, तुम्हाला मोठं पद हवं असतं ना किंवा लीडरशिप हवी असते ना, तेव्हा लीडरशिपनी अशा वेळीच आपल्या मंत्र्यांचं पारदर्शकपणे, आणि ती चूक आपल्याकडून झाली असेल तर आपल्या युवा मंत्र्यावर ढकलायचं नाही, त्याची जबाबदारी तिथल्या मोठ्या मंत्र्यांनी जे प्रशासनात आहेत, ज्यांनी निर्णय घेतला त्या कॅबिनेटची त्याची जबाबदारी आहे. ह्याची जबाबदारी पूर्ण महाराष्ट्राच्या कॅबिनेटची आहे, कारण का हा घोटाळा त्या कॅबिनेटनी अप्रूव्ह केलेला आहे.
ताई, फक्त एसआयटी व्हावं की यामध्ये केंद्रीय तपास यंत्रणांकडून पण तपास व्हावा?
मॅम, तुम्ही उपमुख्यमंत्री सांगितलं तर मुख्यमंत्री.
नाही, पहिली मला असं वाटतं हा राज्यातला विषय आहे. राज्याने पहिलं आम्हाला व्हाईट पेपर, ऑडिट आणि इन्व्हेस्टिगेशन याची कमिटमेंट द्यावी आणि ते पारदर्शकपणे झालं पाहिजे. चार हजार आठशे कोटी रुपयाचा हा स्कॅम आहे, त्यामुळे हे पहिलं आम्हाला उत्तर दिलं. आणि समजा महाराष्ट्र सरकारने सहकार्य नाही केलं तर मी केंद्र सरकारकडे पार्लमेंटमध्ये हा इश्यू रेज करणार.
ताई, मात्र ही योजना जी आहे,
ताई, तुम्ही जसं म्हणता की ताई तुम्ही जसं म्हणताय की यामध्ये केवायसी झालं, केवायसी झालं, पुरुष आणि पुरुष आणि महिला कळतात, याचा अर्थ असा होता की बँकवाले अधिकारी देखील सहभागी आहेत का या संपूर्ण घोटाळ्यामध्ये?
सांगते ना, नाही ते नाही मला सांगता येणार काय पद्धतीने याचं डिस्बर्समेंट झालं, काय झालं हे माझ्याकडे उत्तर नाही. मी कधीही कुणावरही आजपर्यंत कधीही खोटे आरोप केले नाहीत आणि मी करणारही नाही. हे माझं राजकारणच आहे.
काही
ताई, मात्र ही योजना
त्याच्यामुळे मी बँक इन्व्हॉल्ड आहे का काय मला माहिती नाही.
मतं मिळवण्या
जा हे बघा, जो डेटा महाराष्ट्र सरकार देत आहे त्याच्यातूनच दिसतंय की चार हजार आठशे कोटी रुपयाचा स्कॅम आहे हा. मग हे पैसे कुठल्या पुरुषांना गेले, कुठल्या कुणाला गेले आपल्यालाच कळणार. पण हे काय राऊंड ट्रिपिंग होतं, चार हजार आठशे कोटी रुपयाचं राऊंड ट्रिपिंग केलंय का असंही असू शकेल, आम्हाला नाही माहिती. याची उत्तर आपल्याला सरकारने दिली पाहिजे म्हणून याची इन्क्वायरी झालीच पाहिजे. आणि मी याच्यात सातत्याने महाराष्ट्र सरकारच्या कष्ट करणाऱ्यांचे पैसे या सरकारने अशा लोक कुणाला दिले याची माहिती आपल्याला आलीच पाहिजे, याचं ऑडिट झालं पाहिजे. आणि ज्याची कोणीची चूक असेल किंवा ज्याची फायनल सही असेल या अप्रुव्हलसाठी त्याला शिक्षा झालीच पाहिजे, हा मताची मी
काही सरकारी पैशातून मतं विकत घेण्यासाठी याकडे दुर्लक्ष करण्यात आलं का?
ताई, मात्र एकीकडे कॉन्ट्रॅक्टरला काही कोटी रुपये नाहीत म्हणून आत्महत्या करावी लागते आणि आणि चार.
सरकारी पैशातून मतं विकत घेण्यासाठी या सगळ्या गोष्टीकडे सुरुवातीला दुर्लक्ष करण्यात आलं का?
वन मिनिट वन तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. लोकसभेनंतरच ही स्कीम आली ना, यांना आधी लोकसभेच्या आधी बहिणी लाडक्या नव्हत्या, लोकसभेनंतर बहिणी लाडक्या झाल्या. आणि स्वतःच कबूल केलंय महाराष्ट्रातल्या अनेक मंत्र्यांनी तुमच्याच चॅनलवर की लाडक्या बहिणीमुळे आम्ही तरलो. हा व्हिडिओ तुमच्या चॅनलवर मी पाहिलाय, मला कसं कळणार जगात देशात काय चाललंय, तुम्ही दाखवता म्हणून आम्हाला कळतं ना, या इथे हा मंत्री हे बोलले, ते मंत्री ते बोलले. त्याच्यामुळे लाडक्या बहिणीच्या मतामुळे आम्ही तरलो हे मी म्हणत नाहीये, आत्ताच्या महाराष्ट्र सरकारमधले मंत्री म्हणले.
असे अनेक मंत्री म्हणलेत, एक नाही.
ताई, मात्र एकीकडे कॉन्ट्रॅक्टरचे काही कोटी रुपये द्यायला नाहीत म्हणून कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतात.
ताई, एक प्रश्न.
तुम्ही आकडा जो सांगता तो चार हजार आठशे कोटीचा आहे. जर कदाचित पहिल्या टप्प्यात
हा पहिल्या टप्प्यातला आहे, अजून किती येईल माहिती नाही. आता हे जर या इलेक्शन आणखीन झाली जिल्हा परिषद, त्याच्यानंतर अजूनही वाढेल, स्कीम बंदही करतील, हु नोज. या सरकारचं काय सांगता येते. मला सांगा, शेतकऱ्यांच्या काय परिस्थिती? म्हणले होते की नाही सात बारा कोरा करीन, सर सकट कर्जमाफी करीन म्हणले होते की नाही इलेक्शनमध्ये, झालं का? नाही झालं. आणि अगो बघा ना, आरोग्य आणि शिक्षण किती महत्वाच्या गोष्टी आहेत, त्याला दोन्हीला कट दिलाय या सरकारने. रस्त्यात मंत्री म्हणताय, तुमच्या पण चॅनलवर सत्तेतले मंत्री म्हणले आम्हाला पैसे मिळत नाहीत. मी म्हणत नाहीये, आणि मी खोटे नाटे आरोपी कधी केले नाहीत आणि कधी करणारही नाही.
ताई, इलेक्शन पूर्वी स्क्रुटिनी शिवाय फॉर्म ऍक्सेप्ट केले गेले, त्यामुळे हे सगळं झालं. असं कुठली गव्हर्नमेंट स्कीम इतिहासामध्ये की ज्यात स्क्रुटिनी शिवाय लाभार्थी ठरले?
अरे स्क्रुटिनीच करून म्हणून तर फॉर्म आहे ना, आणि त्या फॉर्ममध्ये लिहिलंय ना, आधार कार्ड द्या, तुमचं केवायसी द्या, सगळं आहे ना त्याच्यात. मग फॉर्म भरले कोणी? आणि चार छोट्या मोठे नाही हो, चार हजार आठशे कोटी रुपयाचा घोटाळा आहे हा. हे नाहीतर राऊंड ट्रिपिंग पण केलं असेल कोणी, फिरून कुठे गेले पैसे देवालाच ठाऊक, आपल्याला नाही माहिती. कारण का ते म्हणताय ते पुरुषांना दिले, ह्याला ह्याचं सगळ्याची इन्क्वायरी झाली पाहिजे.
याची
ताई,
मॅम, तुम्ही जबाबदार म्हणून उपमुख्यमंत्री सांगितलं.
याची जबाबदारी नक्की कोणाची आहे? मुख्य.
हा उपमुख्यमंत्री
उपमुख्यमंत्री नाही, मी म्हणलं सगळं सगळं पूर्ण कॅबिनेट त्याला जबाबदार, सगळी कॅबिनेट जबाबदार, पूर्ण cabinet has to be accountable.
तेव्हाचे हा.
Beneficiary सगळे आहेत ना, त्याचा लाभ तुम्ही सगळ्यांनी मिळून घेतला ना, मग जबाबदारी पण सगळ्यांनीच घ्यायला लागेल. एका महिलेला टार्गेट करू नका. मी अदिती तटकरे एक युवा नेतृत्व आहे, ती एका टीममध्ये काम करते आणि मी आणि अदितीने कधी ना कधी एकत्र काम केलंय, मला माहिती आहे, ती एक कर्तृत्ववान मुलगी आहे. त्यामुळे मी अदिती तटकरेवर कधी आणि मी कुठल्याच महिलेवर असे आरोप करणार नाही, कारण का तो निर्णय सगळ्यांनी मिळून घेतलेला आहे, एकटीचा नाही आहे तो निर्णय.
काही एकीकडे कृषी मंत्री म्हणतात ओसाडगावची पाटीलकी आहे, मला पैसे नाही द्यायला, आणि इकडे मोठ्या प्रमाणात चार हजार आठशे कोटी रुपयाचा घोटाळा समोर येतो.
हे बघा, एक तर माझी विनंती आहे, आज तुमच्याच चॅनलवर सांगितलं की आज उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री मोठा निर्णय घेणार आहेत. माझी त्यांना हात जोडून विनंती आहे की निर्णय घ्या. जो माणूस महाराष्ट्राच्या सरकारला भिकारी म्हणतो, शेतकऱ्यांना भिकारी म्हणतो, असा माणसानी महाराष्ट्राच्या सरकारमध्ये असूच नाही. म्हणजे इतके दिवस माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सहनच कसं केलं हा अपमान, हा अपमान तुमचा आणि माझा फक्त नाही आहे, हा महाराष्ट्राच्या सरकारचा अपमान आहे, हा महाराष्ट्रातल्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांचा अपमान आहे. भिकारी म्हणता तुम्ही त्यांना, आणि तुम्हाला त्यांना कदाचित हे सोपं वाटत असेल, पण तुम्हाला माहिती आहे की कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी जेव्हा या महाराष्ट्राचा मंगल कलश आणला, हुतात्म्यांनी एवढं मोठं त्यांचं प्राण बलिदान दिलं, एवढा मोठा त्याग केल्यावर महाराष्ट्र स्थापन झाला, आणि त्या महाराष्ट्राच्या स्वाभिमानी मराठी माणसाला हे भिकारी म्हणतात. कोण समजतात स्वतःला? मंत्री आहेत म्हणून काही बोलाल?
ताई, एक प्रश्न असा आहे
त्यांचा राजीनामा झालाच पाहिजे. आणि पहिली नाहीये, is a frequent, सातत्याने माणूस चुका कसं करतं? पहिली चूक, दुसरी चूक मी समजू शकते. अजितदादांनी तंबी दिली तरी तिसरी, चौथी, पाचवी चूक होते. चूक ही पहिल्यांदा दुसऱ्यांदा माफ होऊ शकते, एकदाच खरं माफ होऊ शकते, दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा तो चॉईस असतो आपला.
यात
आणि अजितदादांनी वारंवार वारंवार सांगूनही मिस्टर माणिकराव कोकाटे चुका करतात, त्याचा अर्थ काय काढायचा आम्ही?
ताई
की महाराष्ट्राचा अपमान केला आणि तुम्ही मंत्री झाले या राज्याचे? नाही चलेगा ये सर.
यात यात सरकारी महिला पण नऊ
ताई एक प्रश्न असा आहे, कॅगचा रिपोर्ट
सगळ्यांना उत्तर देते सगळ्यांना.
हजारपेक्षा जास्त सरकारी महिला पण यात म्हणजे या घोटाळ्यामध्ये दिसून आले.
अरे बस सरकार काय करत होतं? सरकारी महिलांनी फॉर्म समजा भरले, यांनी घेतलेच कसे? रिजेक्ट व्हायला पाहिजे होता ना फॉर्म. माझा प्रश्न असा आहे की तुम्ही काहीतरी करेक्ट म्हणजे फॉर्म, आता मी जर फॉर्म भरला कशासाठी, तुम्ही फॉर्म बघून भरा ना कुठलाही, एक सेकंडमध्ये रिजेक्ट होतो फॉर्म. विम्याचा फॉर्म होतं की नाही शेतकऱ्याचा रिजेक्ट, ऍडमिशनचे होतात की नाही रिजेक्ट? आणि त्या काळ I I T I एमला कधी चालतं का वशिला कुणाचा? तीच सिस्टम आहे ना, डिजिटल इंडिया, एवढं मोठं ए आय. आता इथे मी बोलतेय तुमच्याशी, संपूर्ण महाराष्ट्रातला प्रत्येक चॅनल लाईव्ह दाखवते, एवढं तंत्रज्ञान पुढे आलंय आता. एवढं तंत्रज्ञान असताना, एवढं पारदर्शक कारभार असताना चार हजार आठशे कोटी रुपयाचा एवढा मोठा घोटाळा, आणि तो पण बहिणींच्या नावाने. अहो त्या पवित्र नात्याचा तरी काहीतरी मान ठेवावं. हे दुर्दैवी आणि खूप म्हणजे अस्वस्थ करणार आहे.
ताई ताई काही दिवसांपूर्वीच कॅगचा report आला.
Ma'am, yesterday in the parliament,
कॅगच्या रिपोर्टमध्ये पण म्हटलं गेलं एक्साईज डिपार्टमेंटने जवळपास एकशे वीस कोटीचा लायसन्स रिन्युअलचा महसूल बुडवला. I R बीला चुकीच्या पद्धतीने सत्तर कोटी माफ करण्यात आले, तर त्यामध्ये खूप ताशेरे ओढण्यात आले सरकार.
नाही नाही सीएजीचे रिपोर्ट हे सिरियसली घेतलेच पाहिजेत. जे जे रिपोर्ट येतात त्याची माहिती आणि फॉलोअप मी स्वतः घेते, कुठलंही डिपार्टमेंट असू दे. म्हणजे एक्साईजचा मी माझा अनुभव सांगते, हिंजवडीला म्हणजे माझाच लोकसभा मतदारसंघ आहे, तिथे शाळेच्या समोर, बरोबर शाळेच्या समोर बार आहे. मी कलेक्टरांना सांगितलंय की जर तुम्ही ही सगळी जी दुकानं अशी आहेत दारूची, जी शाळांच्या समोर आहे, हे बघा देश नियम कायद्याने चालतो, कोण ना तुमच्या मनाने ना माझ्या मनाने, तो नियम कायद्याने चालतो. जर सुप्रीम कोर्टाचा आणि राज्याचा आणि देशाचा निर्णय की शाळेच्या समोर आजूबाजूला जवळ दारूचा आणि सिगरेटचं दुकान असता कामा नये, तर नाही. तुम्हाला चालेल का तुमच्या मुलांच्या शाळेच्या समोर बार चाललेला? नाही चालणार ना. मग त्या शाळेने का ते सहन करावं? कुठलीही शाळा असू दे आणि कुणाचीही असू दे, जे नाही चालेल.
ma'am, yesterday in the parliament news में, ma'am, yesterday in the parliament,
ताई, एकनाथ Khadse यांच्या जावयांवरती rave पार्टीचा हा रेव पार्टीचा आरोप करण्यात आला.
नाही, मराठी संपूया आणि मग इंग्रजी घेऊया.
त्यांचं एकनाथ खडसेंचं असं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये डीजे नाही, लेझर नाही, घरगुती पार्टीला तुम्ही रेव पार्टी कशी काय म्हणू शकता? ते असे म्हणाले की पाळत ठेवली जाते. खरंच पुणे पोलिसांच्या कारवाईवरती तुमचा संशय आहे का? पुण्यामध्ये एवढ्या मोठ्या घटना घडल्या, तुम्ही त्या जवळून अनुभवलेल्या आहेत, आरोपी सापडायला जवळपास एक एक महिना लागला, मात्र घरी जाऊन रेड टाकण्यात आली आणि त्याला रेव पार्टी म्हणण्यात आली, याकडे कसं पाहता?
मला एक एक पण खूप दुर्दैवी, एक तर लोकांच्या कुटुंबात जाणं हे मला तरी पटत नाही. म्हणजे हे कुठल्याही म्हणजे एका कसे आपली एक लक्ष्मण रेखा असते प्रत्येकाची आणि आपल्यावर झालेले संस्कार, राजनीती एक तरफ आणि आपले वैयक्तिक संबंध एक तरफ. कुणा आपली माझी सगळ्यांची वैचारिक लढाई आहे, वैयक्तिक लढाई नाही. मी कुणाबद्दलही वैयक्तिक बोलत नाही आणि मी कधी वैयक्तिक कुणाबद्दल बोलणारही नाही, हे माझे संस्कारच नाही. पण त्याचबरोबर एखाद्या घरामध्ये कोणी काय करतं त्याच्यावर तुम्ही जाऊन रेप पार्टी म्हणून करत असाल तर हे मला असं वाटतं चुकीचं आहे. कुणाचं का असेल तो अधिकार. सगळे अठरा वर्षाच्या वरचे, एकवीस वर्षाच्या वरचे होते ना तिथे, सगळे कंच म्हणजे स्वतःच गेले होते ना, कोणी कोणाला पकडून तर नेलेलं नाही. आणि त्या सॅम्पल्समध्ये मला नाही वाटत माझ्या म्हणजे वर्तमानपत्रात आलेलं जे आहे त्याच्यात कुठे काय ड्रग्ज हे ते काहीच नाही दिलेलं, काहीच नाही आहे त्याच्यात, कन्झम्पशन नाही आहे, काहीच नाही आहे. मग आरोप कसले? आणि दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं राजकारण इतकं गलिच्छ झालंय की एखाद्याच्या नवऱ्याच्या पर्यंत हे पोचतं. म्हणजे आता माझा नवरा असेल, रोहिणी अनेक असतील, भारतीय जनता पक्षाच्या अनेक कर्तृत्ववान महिला असतील, शिवसेनेतल्या कर्तृत्ववान महिला असतील, काँग्रेसमधल्या कर्तृत्ववान, आमचे नवरे बरेच जण असे आहेत ज्यांचे आमचे नवरे त्यांचा राजकारणाचा तीळ मात्रच काही संबंध नाही, दूर दूर तक संबंध नाही. अशा किती महिला आहेत या देशात, काश्मीर टू कन्याकुमारी आणि सगळ्याच पक्षांमध्ये. <coughs> आता तुम्ही आमच्याबद्दल काही बोलू शकत नाही म्हणून आमच्या नवऱ्यांना अटॅक करणार, ज्यांचा एक तर राजकारणाशी काही संबंध नाही आणि त्यांचा आमच्या कामाशीही काही संबंध नाही. आमच्या कुटुंबांना काही स्वतःचं आयुष्य जगायचा अधिकार नाही, त्यांच्यावर तुम्ही खोटे नाटे आरोप करणार. इतकं गलिच्छ राजकारण झालं आता की तुम्ही आम्हाला अटॅक करणार नाही तर आमच्या कुटुंबाला अटॅक करणार. हे खूप दुर्दैवी आणि त्याचा मी जाहीर निषेध करते.
मॅम, राज्यात शेतकऱ्यांची दुरवस्था आहे आणि तसेच अजित पवार यांनी आज संध्याकाळी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने स्नेहभोजन बोलवलंय, जिथे सगळे उपमुख्यमंत्री, सगळे मुख्यमंत्री वगैरे सगळे जाणार आहेत. तुम्ही हे कसं बघता? इतक्या घोटाळे निघतात, इतकी दुरवस्था आहे आणि एका ठिकाणी इतकं चांगलं स्नेहभोजन ताज लँड्स एंडला
त्यांचा पक्षाचा अंतर्गत प्रश्न.
ताई, एक प्रश्न असा आहे की का, काल तुमचं भाषण ऑपरेशन सिंदूर विषयी अतिशय बॅलन्स होतं, पण काँग्रेसकडून काही जणांकडून, खासतः प्रणिती शिंदेकडून वगैरे असं म्हटलं गेलं की हे झालंच नाही सिंदूर, हे तर मीडियाला हाताला धरून काही ना काहीतरी प्रोपोगंडा संघाती केला नमस्कार.
तमाशा करून ठेवला.
हे बघा, प्र एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार असतो. डिबेटमध्ये देशासाठी आम्ही पन्नास खासदार एक झालो, ज्याच्यात काँग्रेसचेही खासदार होते. आम्ही म्हणजे ज्या डेलिगेशनमध्ये मला काम करायची संधी मिळाली त्याच्यात काँग्रेसचे दोन वरिष्ठ नेते होते, मनीष तिवारीजी आणि आनंद शर्माजी. त्यामुळे आम्ही सगळे एकत्र म्हणून देशासाठी आम्ही एकत्र आलो होतो. आणि जी परिस्थिती झाली, आणि मी तुम्हाला खरं सांगू, ऑपरेशन सिंदूर ह्याच्यापेक्षा हे ऑपरेशन सिंदूर झालं कशासाठी त्याच्या मागचा इतिहास महत्त्वाचा आहे. ते पहलगामचा अटॅक. आणि माझी विनंती आहे तुम्हाला, तुम्ही कधी पुण्याला गेला ना तर जरूर आसावरी आणि कुणालला भेटा. आसावरी जगदाळेचे वडील ज्या पद्धतीने गेले, त्याची आई आजही, आज मी तुम्हाला एक त्यांचा एक पॉडकास्ट देते, जरूर तो प्रत्येक भारतीयांनी, प्रत्येक माणसानी ज्याच्यात माणुसकी जिवंत आहे त्यांनी तो पाहिला पाहिजे. काय त्या कुटुंबाची चूक आणि तिला काय उत्तर देऊ मी? मी काल माझ्या भाषणात तेच सांगत होते की हे सगळं झालं, आर्मीनी चांगलं काम केलं, आपण अटॅक केलं, सगळं झालं, पण आसावरीचे बाबा आणि कुणालचे बाबा त्यांना नाही ना आपण परत आणू शकत. त्यांना काय उत्तर देऊ मी? ते मला नेहमी विचारतात, ताई त्या आतंकवाद्यांचं काय झालं? हा प्रश्न आहे ना.
अजूनही ते कोण लोक होते, चार कुठून आले, कुठे कुठून आले, कुठून गेले, काय झाले अजूनही आपल्याला माहिती नाही. त्यामुळे हे खूप चिंताजनक आहे. आणि हा सगळा जो डिबेट होता हा फक्त कुणाचा यशाचा नव्हता हो, काही घरं उद्ध्वस्त झाली त्याची चर्चा आहे. त्याच्यामुळे ते सगळं डिबेट गांभीर्यानेच घेतलं पाहिजे.
स्कॅममध्ये गेलेले पैसे राज्य सरकारने परत मिळवावे.
अर्थातच कुठे गेले पैशाचा ऑडिट झालं पाहिजे आणि मिळाले पाहिजेत ना. असं कसं होणार? चार हजार आठशे कोटी रुपये आहेत, काय छोटी अमाऊंट नाही आहे ती. हे पैसे गेले कुठे? आणि मला भीती अशी आहे की हे हे आत्ता सव्वीस लाख कमी केलेत, त्याच्यानंतर ते अजून पुढच्या स्कीममध्ये आणि केले तर आपल्याला अडचण होईल. म्हणजे मला भीती आहे की इलेक्शन झाल्यावर आणखीन लोक कमी करतील का काय.